Hello guys, very warm welcome. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. गाईज, आपण रामायणा सिरीज सुरू केलेली आहे. आज आहे Ramayana Part 16, म्हणजेच याच्या आधी पार्ट 15 म्हणजे 15 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर पाहिले नसेल तर नक्की पहा, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवते. आज आहे part 16. Let's begin. Rama, without any reason you have killed me. What I have done is wrong. असं झालेलं आहे की रामाने सुग्रीवचा जो भाऊ होता बाली, त्याच्यावरती हल्ला केलेला आहे. सो तो त्याला विचारत आहे, रामा, विदाऊट एनी रिझन, कुठल्याही कारणाशिवाय, you have killed me, तू मला मारलंयस. What I have done is wrong, मी काय चुकीचं केलेलं आहे? इन रिप्लाय रामा सेड, उत्तरामध्ये रामा म्हणाला, Vali, Sugriva is my friend, Sugriva हा माझा मित्र आहे. इन फॅक्ट, वास्तवात, he is like a brother to me, तो माझा भाऊ आहे. You had forcibly taken away his wife, तू जबरदस्तीने त्याच्या पत्नीला तुझ्याकडे ठेवून घेतलं होतंस. So I had to kill you, म्हणून मला तुला मारावं लागलं. मोरओव्हर, शिवाय, you are not a human being, तू एक मानवसुद्धा नाही आहेस. You are a Vanara, तू एक वानर आहेस. So I am justified in killing you in a surprise attack. मी तुझ्यावरती अचानक हल्ला करण्यात न्याय्य आहे. जस्टिफाईड म्हणजे मी न्याय्य आहे. Vali could not say anything against his argument. वाली यावरती काहीही बोलू शकला नाही. So he took Sugriva's hand in his own, म्हणूनच सुग्रीवाचा हात त्याने आपल्या हातात घेतला. अँड आस्क्ड हिम, आणि त्याला सांगितलं, आस्क्ड याचा अर्थ सांगणे असा पण होतो. आस्क्ड हिम, त्याला सांगितलं, to look after his own son Angada well, त्याच्या स्वतःच्या मुलगा ज्याचं नाव आहे अंगद, त्याची सुद्धा काळजी घेण्यासाठी त्याला सांगितलं. इन अ फ्यू मोमेंट्स, पुढच्या काहीच क्षणामध्ये, वाली वॉज डेड, बालीचा मृत्यू झाला. Sugriva who regained the kingdom of Kishkindha, Sugriva ज्याला किष्किंधाचं राज्य मिळालं. सून, लवकरच, he forgot all about helping Rama, लवकरच रामाला मदत करण्याबद्दल तो पूर्ण विसरून गेला. टू ट्रेस सीता, सीतेला मिळवण्यासाठी, सीतेला शोधण्यासाठीची मदत जो सुग्रीव करणार होता तो त्याबद्दल पूर्णपणे विसरून गेला. While Rama and Lakshmana lived in a cave, जेव्हा रामा आणि लक्ष्मणा हे गुहामध्ये राहत होते, वेटिंग फॉर सुग्रीवाज हेल्प, सुग्रीवाच्या मदतीसाठी वाट पाहत होते. Sugriva lived the life of a king. Sugriva life of a king म्हणजे राजाचे जीवन तो जगत होता. एन्जॉईंग ऑल the luxuries, सगळ्या सुखसोयींचा आनंद घेत होता. This annoyed Lakshmana very much, लक्ष्मणाला याचा खूप राग आला. As he could no longer watch his brother pining for Sita, कारण तो त्याच्या भावाला रामाला सीतेसाठी दुःखी होताना पाहू शकत नव्हता. So he immediately rushed to Kishkindha. म्हणून लक्ष्मणा एकदम ताबडतोब किष्किंधाला गेला. स्विअरिंग that, ही शपथ घेऊन की he would kill Sugriva for breaking his promise. त्याचे वचन मोडण्यासाठी तो सुग्रीवाला मारून टाकेल. Alarmed at such anger, अशा रागाने सावध होऊन Hanumana hurried to Sugriva. Hanuman घाईघाईने सुग्रीवाकडे गेला. And remind him about his promise to Rama. येथे पाहिजे रिमाइंडेड हिम, त्याला आठवण करून दिली, about Sita, about his promise to Rama. Sita रामाला केलेल्या वचनाबद्दल आठवण करून दिली. Hasn't Rama proved his friendship to you? रामाने तुझ्यासोबत मैत्री प्रूव्ह केलेली नाहीये का, सिद्ध केलेली नाहीये का? Should not you repay his gratitude? तू त्याच्या कृतज्ञतेला त्याची परतफेड करायला नकोस का? He asked, त्याने विचारले. रिअलायझिंग his mistake, त्याला त्याची चूक लक्षात आली. Sugriva hastened to Rama. Sugriva घाईघाईने रामाकडे गेला. अँड बेग्ड फॉर फॉरगिव्हनेस, आणि माफी मागितली. He then ordered Hanuman, त्याने हनुमानाला आदेश दिला, to summon all the Vanaras to Kishkindha. सगळ्या वानरांना किष्किंधाला बोलवण्यासाठी त्याने सांगितले. Soon thousands of Vanaras assembled at Kishkindha. लवकरच हजारो वानर किष्किंधामध्ये पोहोचले. And Sugriva instructed them to search for Sita in all the four directions. आणि सुग्रीवाने त्यांना सूचना केली सीतेला शोधण्यासाठी चारही दिशामध्ये. He separately instructed Hanuman Maruti. त्याने हनुमानाला वेगळ्या प्रकारे सूचना दिली. Maruti, you are the most capable of all the Vanaras. तू सगळ्या वानरामध्ये सक्षम आहेस. I am sure, मला खात्री आहे की you will bring us the good news very soon. तू आमच्यासाठी लवकरच चांगली बातमी घेऊन येशील. Rama also agreed with Sugriva. रामाला सुद्धा सुग्रीवासोबत रामाने सुद्धा सहमती दिली. He called Hanumana aside. त्याने हनुमानाला साईडला बोलवले. And gave him his ring. आणि त्याची अंगठी त्याला दिली. When you meet Sita, जेव्हा तू सीतेला भेटशील, please show her this ring. तिला ही अंगठी दाखव. She will then know, तिला लक्षात येईल, that you are truly my messenger. तू खरंच माझाच दूत आहेस, माझाच मेसेज घेऊन आला आहेस असं तिला समजेल. Hanuman accepted the ring. हनुमानाने अंगठी स्वीकारली, विथ अ डिवोशन, भक्तीने. And after touching Rama's feet in a reverence, रामाचे त्याने पाय धरले, पाय पडला तो, इन अ रेव्हरन्स म्हणजे आदराने, लेफ्ट ऑन his mission, आणि त्याच्या मिशनसाठी तो निघाला. Sugriva had given one month's time to the Vanaras to trace Sita. सुग्रीवाने त्याच्या वानरांना एक महिन्याचा वेळ दिला होता सीतेला शोधण्यासाठी. They searched and searched, त्यांनी खूप शोधले, but just could not get any news about her. पण तिच्याबद्दल त्यांना कुठलीही वार्ता मिळाली नाही. वन ग्रुप ऑफ वानराज, वानराचा एक group, which had gone in the southerly direction, वानराचा एक ग्रुप जो दक्षिणेकडे गेलेला होता, अंडर हनुमानाज लीडरशिप, हनुमानाच्या प्रभुत्वाखाली, वॉज अल्सो अनलकी, ते पण दुर्दैवी ठरले. टायर्ड अँड डिजेक्टेड, ते खूप थकले आणि डिजेक्टेड म्हणजे निराश झाले. They sat on the sea shore, ते समुद्रकिनारी बसले, wondering that what to do next, याचा विचार करत की आता पुढे काय करायचे. None of them dared to go to Sugriva, त्यांच्यातल्या कोणी सुग्रीवाकडे जायची हिंमत केली नाही. For he had warned them, कारण त्याने त्यांना वॉर्न केलं होतं, not to come back without news about Sita, सीतेविषयी कुठली बातमी मिळाल्याशिवाय परत यायचे नाही असे त्यांनी सांगून ठेवले होते. As they were unsuccessful in their aim, त्यांचे लक्ष साधण्यासाठी ते अयशस्वी ठरले. They decided they would rather die, त्यांनी निर्णय केला, त्यांनी निश्चय केला की यापेक्षा आपण मरून जाऊ. Yes, let us end our lives, हो आपण आपले आयुष्य संपून टाकू. At least we have the satisfaction that we were in Rama's service at least for a short time. At least कमीत कमी, we have the satisfaction, आपल्याला हे तरी समाधान आहे की we were in Rama's service, आपण रामाच्या सेवेत होतो थोड्या वेळासाठी का होईना. Wish we could have died like Jatayu, काश आपण जटायूसारखे मृत्यू पावलो असतो. Fighting for Sita's rescue, सीतेच्या बचावासाठी फाईट करत करत लढत लढत जर मृत्यू झाला असता तर. They said loudly, ते मोठ्याने म्हणाले. At the mention of the name Jatayu, जटायूचे नाव घेताच अ सी बर्ड, एक समुद्र पक्षी, came out from atop the sea boulders, ते समुद्राचे तिथे जे दगड असतात त्यामधून एक समुद्र पक्षी बाहेर निघाला वरून. And asked the Vanara prince Angada, आणि वानराचा जो राजकुमार होता अंगद, त्याला विचारले, Sir, I am Sampati, मी संपती आहे, जटायूज एल्डर ब्रदर, जटायूचा मोठा भाऊ. Did I hear you say that Jatayu was killed by 10 headed Ravana? मी असंच ऐकलंय का की तुम्ही म्हणले की जटायूला मारलं गेलंय बाय 10 हेडेड रावणा, 10 मुख असलेल्या रावणाकडून. I wish I could also fought against Ravana. काश मी सुद्धा रावणाविरुद्ध लढलो असतो. Because I saw him cross the sea along with a beautiful lady. कारण मी त्याला पाहिलंय समुद्र पार करताना एका सुंदर स्त्रीसोबत. Maybe she was Sita. नक्कीच ती सीता असेल. Sampati continued and said, संपतीने पुढे चालू ठेवलं आणि तो म्हणाला, I know where the wicked Ravana lives. मला माहिती आहे दुष्ट रावण कुठे राहतो. It is an island.
Called Lanka. हे एक आयलँड आहे ज्याला बोलतात लंका, which is very far away, जे इथून खूप लांब आहे. Strong walls have been built around the city. Strong walls, एकदम मजबूत भिंती बांधल्या गेलेल्या आहेत त्याच्या अवतीभोवती. And it is difficult to cross them unnoticed. कोणाचेही लक्ष नसताना ते पार करणे हे खूप अवघड आहे. The Vanaras felt happy. वानरांना आनंद झाला की at least they knew where Sita was. At least त्यांना माहीत होतं की सीता कुठे आहे. But at the same time, पण त्याच वेळी, they wondered how they could possibly cross the vast ocean. At the same time, त्याच वेळी त्यांच्या लक्षात आलं की how they could possibly cross the vast ocean. Vast म्हणजे विशाल, इतकं विशाल महासागर कसं काय ते पार करू शकतील, अँड रीच लंका, आणि लंकेला कसं काय पोहोचू शकतील. Several of them tried to jump across. काही जणांनी, त्यांच्यातल्या काही जणांनी उडी मारण्याचे सुद्धा प्रयत्न केले. But only landed on water. पण फक्त ते पाण्यात पडले. They were again disappointed. ते पुन्हा एकदा निराश झाले. Jambavant, an elderly bear like a being. Jambavant हा एक वृद्ध अस्वल जो मानवासारखा होता. ॲडवाइज्ड, सल्ला दिला, Anjaneya son, Anjani Suta, you have the speed of wind. तुझ्याकडे वाऱ्याचा वेग आहे. You have the strength to destroy an entire city. पूर्ण सिटीचे नाश करण्याची ताकद तुझ्यामध्ये आहे. You are the only one among us. तू आमच्यामध्ये फक्त असंच एकच आहेस who can jump across the ocean. या महासागराकडे तू झेप घेऊ शकतोस, अँड लँड ऑन लंका, आणि लंकेमध्ये पोहोचू शकतोस. Enthusiasm welled up in Hanuman. हनुमानामध्ये उत्सुकता आली. He expanded his chest. त्याने त्याची छाती मोठी केली, and sucking in the air, आणि हवेमध्ये मोठा झाला. Grew bigger and bigger, मोठा मोठा होत गेला. Till he seemed to touch the sky, जोपर्यंत स्काय, टिल he seemed, जोपर्यंत तो असा दिसत नव्हता की त्याने आकाशाला टच केलेले आहे. With courage burning in his eyes, त्याच्या डोळ्यामध्ये जे शौर्य, जे धाडस होतं, ही प्रोक्लेम्ड, तो त्याने घोषित केले, I shall fly across to Lanka. मी लंकेमध्ये जाईल, and return along with Mother Sita, आणि माता सीतेसोबतच पुन्हा परत येईल. This vibration was so strong, हे कंपन त्याचे खूप मजबूत होते की it rattled the entire hill, पूर्ण पर्वत खडखडाट होऊ लागले. Soon he was airborne. तो लवकरच, लगेचच तो आकाशात उडू लागला. अँड लुक्ड, आणि पाहिलं, as if he was the moon traversing across the skies, आणि असं दिसत होतं की जसं काय तो चंद्रासारखाच आकाशामध्ये प्रवास करत आहे. The Vanara army, वानराचे जे सैन्य होते, which watched Hanumana's feat with wonder, त्याने हनुमानाचे हे रूप पाहिले आणि त्यांना खूप आनंद झाला. डान्स्ड विथ जॉय, आनंदाने ते नृत्य करू लागले. And blessed this son of Vayu, आणि या वायुपुत्राला त्यांनी आशीर्वाद दिला. For saving them from humiliation, त्यांना अपमानापासून वाचवण्यासाठी त्यांनी त्याचे आभार मानले आणि आशीर्वाद दिला. ह्याच्या पुढे काय होणार आहे हे आपण पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गाईज, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. यात खूप नवीन नवीन शब्द तुम्हाला शिकायला मिळाले असेल. लिस्ट बनवा, कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. Thank you.